नमस्कार.
नमस्कार.
अ, गुरुच्या गप्पा कार्यक्रमात अ, सर तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
अ, सर, शाहू कला मंदिरमध्ये अ, खऱ्या अर्थानं राज्य हौशी नाट्य स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. काय सांगाल, एक अ, सातारचे अ, तुम्ही आहात आणि एवढं मोठं तुमचं काम आहे, अ, चित्रपटसृष्टीमध्ये आहे, नाटक क्षेत्रामध्ये आहे, अ, मा- माध्यमातला कुठलाच भाग तुम्ही सोडला नाही, अगदी जाहिरात क्षेत्रामध्ये सुद्धा सर आपण काम करत आहात आणि आज साताऱ्यात तुमचा आमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही वेळ दिलेला आहे आणि एकूण काय सांगाल या आता होत असलेल्या स्पर्धांबाबत?
काय नाही, मी एक रंगकर्मी म्हणून पहिली गोष्ट म्हणजे ही अख्ख्या सातारकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला परत सातारा हे केंद्र मिळालं.
हो.
मला अजून आठवतं की ब्याऐंशी त्र्याऐंशी सालापासून जेव्हापासून मी साताऱ्यातल्या थिएटरला यायला सुरुवात झाली तेव्हा तुडुंब भरलेलं, साताऱ्याची लोकसंख्या निम्मी होती पण थिएटरने कुठल्याही कार्यक्रमाला तुडुंब भरलेलं असायचं.
हां.
साताऱ्यात रंगकर्मी आपापल्या परीनं खूप प्रयत्न करतायत, नवीन नवीन गोष्टी शिकायचा प्रयत्न करतायत. जणू काही पालकांनी एखाद्या आपल्या स्वतःच्या मुलाला प्रोत्साहन द्यावं योग्य वेळी आणि त्याचा पुढे कोणीतरी यशस्वी नट व्हावा किंवा दिग्दर्शक व्हावा किंवा लेखक व्हावा, ही संकल्पना घरातली लोकांनी लक्षात घ्यावी आणि तीच गोष्ट सातारा हे कुटुंब मानून साताऱ्यातल्या रंगकर्मींसाठी तुम्ही इथं प्रेक्षक म्हणून येऊन त्यांचं कौतुक करणं गरजेचं किती आहे हे त्या गोष्टीवरून लक्षात येईल. या मुलांना घडवा. इथं साताऱ्यातलं सांस्कृतिक वातावरण उत्तम राहण्यासाठी इथली कला जोपासणं हे सातारकर म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे साताऱ्यात येऊन नाटकाबद्दल, सिनेमाबद्दल किंवा एकंदरच कलाक्षेत्राबद्दल, कुठल्याही गायनाबद्दल वगैरे काहीही ऐकायला मिळालं, आपल्या मुलांनी हे केलं, आपल्या मुलांनी ते केलं म्हटलं की एक सातारकर म्हणून मला नेहमीच अभिमान आणि आनंद वाटत राहतो. हे केंद्र मिळावं म्हणून उदयन महाराजांनी इतकं पुढाकार घेतला, त्यांच्या पाठीमागे बाळकृष्ण शिंदे म्हणा, मेहरबान राक्षे म्हणा, आणखी चव्हाण म्हणा, ह्या सगळ्यांनी जिद्दीनं हे सगळं लावून धरलं आणि हे केंद्र इथं आणलंय. आता चौदा नाटकं, मला वाटतं एक कॅन्सल झालं पण तेरा नाटकं इथं होणार आहेत. जवळजवळ शंभराच्या वर रंगकर्मी, लेखक, दिग्दर्शक, अभिनेते, बॅकस्टेज, लाईट, म्युझिक इथं काम करणार आहेत आणि त्यांना जर प्रोत्साहन, शाबासकीची थाप द्यायला त्या साताऱ्याच्या कुटुंबातला प्रेक्षकच उपस्थित नसेल तर त्या मुलांचा केवढा मोठा विरस होईल, लक्षात घ्या मंडळी.
निश्चित.
तुम्हालाही इथे येऊन कलेचा आनंद घेता येईल आणि त्यांना प्रोत्साहन दिल्याचं पुण्यही पदरात पाडता येईल.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की खरं तर तुम्ही आता केंद्राचा जो मुद्दा काढला की ज्यासाठी सातारच्या सर्वच रंगकर्मींनी अथक प्रयत्न घेतले होते, एखादं केंद्र मिळणं आणि त्या केंद्राची ती गरिमा राखणं किंवा त्याचं अस्तित्व कायम टिकून राहणं ही किती अवघड गोष्ट आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, अगदी करेक्ट आहे. अगदी तुम्ही हा योग्य मुद्दा काढला. मला आवर्जून सांगावं असं वाटेल की जसा केंद्र इथं येणं अभिमानाची गोष्ट आहे, तसं जाणं ही तेवढंच अपमानाची गोष्ट आहे. केंद्र आमच्या हातातून जाणं म्हणजे एवढी एवढी नाटकं नाही होत तुमच्याकडे, इथे प्रेक्षकांचा पाठिंबाच मिळत नाही असा संदेश प्रे सरकारकडे जातो आणि मिळालेलं केंद्र हातातून निसटून जातं आणि ते सगळ्या कलाकारांसाठीच नव्हे, अख्ख्या सातारकरांसाठी अपमानास्पद आहे. यापुढं ते होऊ देऊ नका मंडळी, हे तुमच्या हातात आहे. संध्याकाळी सात नंतर आपण निवांत असतो, एक दोन अडीच तास काढून इथं येऊन बसलात, खूप मोठं. आणि तुम्ही इथं येताय असं म्हटलं तर मी तुम्हाला खात्री देतो इथं तेराची पुढच्या वर्षी वीस नाटकं, पुढ त्याच्या पुढच्या वर्षी पंचवीस होती.
नक्कीच.
कारण सगळ्यांच्या मुळाशी कोण असतं तर तुम्ही असता.
प्रेक्षक मायबाप.
कलाकारासाठी प्रेक्षक म्हणजे देव असतो. तुमचा पाठिंबा आणि तुमचे इथं येणं आणि शाबासकीची थाप देणं याच्यावर इतकं काही अवलंबून आहे. आणि तुम्ही आलात तर पुढे सरकारही काही करू शकणार नाही आणि कुणीही हे केंद्र हिरावून घेऊ शकणार नाही आणि या कलाकारांचं पालनपोषण व्यवस्थित
सर, हे खरं तर शासनाच्या वतीनं ह्या स्पर्धा घेतल्या जातात, याचा निश्चितच कलाकार म्हणून किंवा साताऱ्यातले नवे तयार होणारे युवा कलाकार आहेत, म्हणजे सर्वच पातळीवरती आहेत, अगदी लहान मुलांपासून ते वयस्कांपर्यंत अशा सर्वच कलाकारांना इथं एक व्यासपीठ तुम्ही सर्व मंडळी मिळवून देतात, त्याबद्दल काय नेमकं सांगाल?
होईल. बरोबर. हे आपण सरकारचे आभार मानायला हवेत की सरकार अशा सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन देत आहे. आपला पैसा, तुमचा आमचाच पैसा टॅक्सचा, तो या चांगल्या कामासाठी लावतोय, हा एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे मी तुम्हाला जरा या क्षेत्रातला आहे म्हणून जरा खाजगीतली गोष्ट सांगतो. कलाकार हा माणूस तुम अगदीच चार चौघांपेक्षा थोडासा वेगळा असतो, थोडासा भावनाशील असतो, इमोशनल असतो. आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील, त्या लहान मुलांकडून एखादी गोष्ट काम काही काहीतरी करून घेण्यासाठी तुम्ही काय काय शक्कल लढवताय, त्या मुलाला आईबापाचं प्रेम हवं असतं आणि त्या मुलाला शाबासकीची थाप हवी असते.
कलाकारातलं लहान मूल, इतर तुम्हाला कलाकार एखादा ऐंशी वर्षाचा जरी वाटला तरी त्याच्या आतलं लहान मूल जो असतं ते फार प्रबळ असतं, फार प्रबळ असतं. ते लहान मूल जपत जपत तो कलाकार राहिलेला असतो. ते लहान मूल जपलेलं आहे म्हणूनच रादर तो कलाकार असतो. ते लहान मूल जपणं ही केवळ सरकारची जबाबदारी आहे असं म्हणणं हे सातारकरांना शोभणार नाही. ह्याच शाहू कला मंदिरला गाडी लावायला जागा मिळत नाही आणि तिकीट मिळत नाही म्हणून माणसं परत जाताना मी पाहिलेली आहे. ही मी जे एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी सालची गोष्ट सांगतोय, गाडी लावायला इथं जागा मिळत नव्हती.
बरोबर.
त्या थिएटरमधून आत जायला वाकून यावं लागायचं. त्या थिएटरमध्ये अक्षरशः एवढूसा असा दरवाजा होता, शाळा होती आणि तो दगडाचा दरवाजा माझ्या इथं दोन तीनदा आपटलेला आहे.
हो, शाळा होती आजूबाजूला. हा. <laughs>
आणि तरीही आम्ही कुठला शो लागला की इथं हजर असायचो. आम्हाला कित्येकदा बसायला जागा मिळायची नाही. मग मी तिथे गजाभाऊ बसायचे, लाईटवाले आमचे, त्या गजाभाऊंच्या शेजारी खुर्ची टाकून बसून ते नाटक बघायचो.
हा.
मला अजून इतक्या चांगल्या आठवणी आहेत, त्यामुळे मला आज जास्त त्रास होतो हे रिकामं थिएटर बघून.
ची गोष्ट म्हणजे तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा काढला, कारण की आजच्या पिढीला तो प्रवास माहितीच नाहीये.
हम्म.
त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं थिएटर म्हणजे थिएटरची बांधणी होण्यापासूनचा खेळ आहे सगळा, म्हणजे अगदी सोयी सुविधा असण्यापर्यंतचा, तर त्याच्यातला काय किस्सा वगैरे सांगाल तुम्ही की तुम्हाला आलेला एखादा अनुभव, म्हणजे त्यावेळच्या सोयी सुविधा किंवा त्यावेळची परिस्थिती किंवा त्यावेळचा प्रेक्षक आणि आत्ताचा प्रेक्षक, काय सांगाल?
हम्म, हम्म. हम्म. अनुभव म्हणजे आता काय तुम्हाला सांगू, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर एकतर ते भरगच्च थिएटर आणि भरगच्च इथलं बाहेर, इथे एक काकू असायचे चहा प्यायला, चहा विकायच्या काकू, त्यांची लहान मुलगी, त्यांचे मिस्टर गेले होते, मला त्यांचं नाव आठवत नाही.
हां
ते चहा विकायच्या गाडीजवळ चहा आपल्याला न आपला नंबर लागावा म्हणून एवढी धक्काबुक्की लागायची, कारण माझा नंबर लागेपर्यंत इंटरवल संपून नाटक चालू होईल अशी भीती असायची.
हां हां
तिथं जवळजवळ रोज भांडणं व्हायची आणि त्या का काकूंची आणि तिच्या लहान मुलीची एवढी तारांबळ उडायची तो चहा विकताना. आणखी म्हणजे मला असं कधीच वाटलं नाही त्या काळात की भविष्यात असा अशी एक वेळ येईल की थिएटर असं रिकामं रिकामं ओकबोकं दिसेल कधी.
हां
नाही वाटलं मला. काय झालंय मला तर काय बदल झाला आहे तो कळत नाही. कदाचित सातारकर आपापल्या कामधंद्यात जास्त गुंतले असतील, पण कामधंद्यात जेवढे गुंताल ना तेवढे सांस्कृतिक कलेची आव गरज जास्त होते माणसासाठी. आपण एखाद्या गोष्टीत जितके गुंतून जाऊ तितकं स्वतःपासून लांब जातो आणि कलाकार तुम्हाला स्वतःच्या जवळ जायला मदत करतो, कला तुम्हाला स्वतःच्या जवळ जायला मदत करते. त्यामुळे हा आयुष्याचा बॅलन्स राखण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाला हजर राहणं ही आपल्या मनाची, आत्म्याची गरज आहे. आणि सातारकरांकडे तेवढी रसिकता नक्कीच आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमातून त्यांनी सिद्ध केलेली आहे. फक्त सवड काढायची गरज आहे, काढालच तुमच्या स्वतःसाठी आणि इथल्या तुमच्या पोराबाळांसाठी, या रंगकर्मींसाठी काढालच अशी अपेक्षा आहे. Thank you very much.
Okay. Guruchya गप्पांमध्ये आपल्या समवेत होते ज्येष्ठ रंगकर्मी, अभिनेते आणि सर्व क्षेत्रातले आणि आपले सातारचे असलेले विजय निकम सर यांनी आपल्याला मोलाचा वेळ दिला आणि त्यांनी खऱ्या अर्थानं सातारकरांसाठी जे आव्हान केलेलं आहे, साताराला खरं तर हे केंद्र जे आपल्याला मिळालेलं आहे त्याचं गरिमा राखणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सातारकरांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. असं खरं तर महत्त्वाची गोष्ट त्यांनी अधोरेखित करताना रंगकर्मींच्या एकूणच प्रवासाची किंवा त्यांच्या काही किस्स्यांची खरं तर खूप बोलावंसं वाटते सरांशी, पण त्यांची तयारी आहे आणि आज त्यांचा प्रयोग सुद्धा आहे. त्या अनुषंगानं सरांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊयात आणि खरं तर त्यांच्याशी आपण सातत्याने यापुढेही बोलत राहूयात असंच मी त्यांना आव्हान करतो आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांनी वेळ दिल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.